हृदयरोग रक्तदाब मधुमेह किडनीचे विकार मेंदूचे विकार पॅरालिसिस लकवा पोटाचे विकार दमा आणि फुफ्फुसाचे विकार विषबाधा सर्पदंश अशा सर्व आजारांवर आधुनिक पद्धतीने उपचार तसेच आयसीयू इको कार्डिओग्राफी स्ट्रेस टेस्ट ईसीजी एक्सरे व्हेंटिलेटर सेंट्रल ऑक्सिजन डी इको डिजिटल एक्सरे सीटी स्कॅन पॅथॉलॉजी लॅब अशा सर्व सुविधा एकाच छताखाली उपलब्ध करून देणारे डॉक्टर शरद पवार यांचे जत सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल सातारा रोड जत जत शहरासाठी तसेच तालुक्यासाठी बराच मोठा निधी आणलेला आहे मान्य दादा सहा कोटीचा जो निधी सरकार असताना मंजूर केलेला होता सरकार बदलल्यानंतर ह्या कामावर स्टे आला तो स्टे उठवण्या संदर्भात आमदार साहेब गेले वर्षभर प्रयत्न करत आहे या त्या माध्यमातून त्यासाठी सरकारमध्ये ज्यांना भेटावं लागेल त्यांना भेटत आहेत खासदार साहेबांच्या कानावर घातलेलं आहे प्रत्येकांना भेटून विकास कामाबाबत आमची कोणतीही आमदार साहेबांची कोणतीही भूमिका नाही कोणत्याही पक्षाचं ना असू दे काहीही असू दे त्याच्याबरोबर जाण्याची साहेबांची तयारी आहे फक्त विकास कामाबाबतीत राजकारण पाशिक लेवलचं राजकारण हे ज्या त्या इलेक्शन वेळेला निवडणुकाच्या वेळेला निश्चित आम्ही करू पण विकासाबाबत आम्हाला ना बी जे पीचावडा आहे ना राष्ट्रवादीचं आवडा आहे ना काँग्रेसचा वावडा आहे ना कोणत्याही पक्षाचा वावडा आहे निधी आणण्यासाठी निधी मंजूर केलेल्या निधीवर जो ज्या स्टे घेतलेला होता सरकारनं तो उठवण्यासाठी आमदार साहेब हे प्रत्येकाला भेटलेले आहेत प्रत्येकाला भेटून हा स्टे उठवण्याचा प्रयत्न केलेला आहे काही लोकांनी आमदार साहेबांची यादी घ्यायची आहे ती यादीतली नावं बदलायचे आहेत पत्र द्यायचे आहेत आणि हे हा निधी आम्ही मंजूर कर करून आणला म्हणून सांगायचं हे काय नवीन राहिलेलं नाही आहे या संदर्भातले पूर्ण पुरावे आम्ही पत्रकार मित्रांना देत आहोत त्या संदर्भात कोण कुन कोणाला पत्र कशा पद्धतीनं दिलं कुठली कामं मंजूर झाली कुठल्या कामांच्यावर दादानी मंजूर करून आणलेला शहरातला जो निधी होता त्या निधीच्या त्याच कामांची नावं बदलून निधी तोच नावं बदलून आम्ही हा मंजूर करून आणला श्रेय घेण्याचे हाऊस सन्मान्य दादांना ह्यापूर्वी नव्हती भविष्यातही नाही आहे आम्ही विकास कामासाठी जत मध्ये निधीचा डोंगर उभा करण्यासाठी दादांचा प्रयत्न आहे तो प्रयत्न निश्चित राहणार आहे आम्ही जी कामं केलेली आहेत ती कामं पुराव्यानिशी सर्व पत्रकार मित्रांना आम्ही देतो आहोत त्याच्यामुळं इथून पुढच्या काळात पत्रकार मित्रांनी देखील दूध का दूध पाणी का पाणी ह्या बघून हे तपासूनच शहानिशा करावी अशा आम्ही पत्रकारांना देखील नम्र विनंती करू महाविकास आघाडीच्या माध्यमातून भूमिपुत्र आमदार पाणीदर आमदार विक्रमदादा सावंत यांच्या माध्यमातून जत तालुक्यामध्ये अनेक विकास कामाचा डोंगर उभा करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला तो प्रयत्न करीत असताना था एकनाथ शिंदे यांचं सरकार आलं एकनाथ शिंदे यांचं सरकार आल्यानंतरनं त्या कामांना स्टे मिळाला स्टे मिळाल्यानंतरनं ज्या वेळेला एकनाथ शिंदे यांचं सरकार आलं त्या सरकारला गौडा रवी पाटील यांनी चंद्रशेखर बावनकुळे यांना पत्र दिलं की ती कामाची यादी मधून वेगळ्या कामाची यादी मिळावी याच्यासाठी त्यांनी एक वेगळा ढोंग रचला आणि त्या माध्यमातून आम्ही विकास कामं आणली हा त्यांचा प्रयत्न आहे वास्तविकता ही आमदारकी नोकर आहे का काय अशा सद्यस्थिती परिस्थितीनं जत तालुक्यामध्ये निर्माण झालेले आहे आणि त्यांनी जो आमदार आमच्या सावंत यांच्यावर आरोप केला की तुम्ही खासदार संजय काका पाटील यांच्या गाडीमध्ये बसता तर संजय काका पाटील यांनी आणि माझे आमदार विलासराव जगताप साहेब यांचा फोन आला की आपण चहापान करण्यासाठी विकास कामावर विचार करण्यासाठी आपण एकत्रित यायला पाहिजे तर काँग्रेस पक्षाचे आमदार नसून विक्रमदादा सावंत हे जत तालुक्याचे आमदार आहेत आणि त्यांनी नम्रतपणे ते चहा पाण्याचा स्वीकार करून त्या ठिकाणी ते गेलेले आहेत प्रमाण गौडा रवी पाटील कुठेतरी आपण एका बार मध्ये बसून कोणत्या तरी तर तर माध्यमातून आमच्या आमदार विक्रमदादा सावंत यांच्यावर टीका करण्यापेक्षा आपण आपल्या सरकारच्या माध्यमातून अनेक जत तालुक्याची कामे आहेत त्या तालुक्याच्या कामाचा आपण कुठेतरी विचार करावा आणि जे दादानी आपली पत्रे दिलेले आहेत आणि मा त्या काम तेच पत्र घ्यायचे आणि आपण पुढेला किंवा देवेंद्रजी फडणवीस यांना द्यायचं आणि त्यांच्या माध्यमातून आपण विकास करतोय हे आमच्याकडे पत्र आहेत हे पत्र आम्ही तुम्हाला देणार आहोत की कशा पद्धतीने त्यांनी आपल्या जनतेची त्याचबरोबर आपल्या पत्रकारांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करीत आहेत त्यामुळं ही जनता काही वेळी नाही आहे म्हणून तर पाणीदार आमदार म्हणून विक्रमदादा सावंत यांचं जत तालुक्यामध्ये नाव आहे आणि हे कुठेतरी आपल्याला खूपच असल्यामुळं त्यांची बदनामी करण्याचा आपण प्रयत्न करीत आहात ती बदनामी कुठेतरी थांबावी अन्यथा आपल्याला जशाच तसे उत्तर देण्यात येईल